असा मस्त चमचमीत मसालेदार वांगी भात जर रात्रीच्या जेवणात केला तर दुसरं काहीही करायची आवश्यकता नाही. नमस्कार, स्वागत आहे तुमचं तिखट पाहुणचार रेसिपीजमध्ये. तर आज मी साध्या सोप्या पद्धतीने केलेला चमचमीत वांगी भात कसा करायचा हे दाखवणार आहे. तर यासाठी एक वाटी जिरा राईस स्वच्छ निवडून घेतला. तर इथे घरात उपलब्ध असणारा कुठलाही तांदूळ घ्या. नंतर तो निवडून स्वच्छ धुवून पाणी निथळून बाजूला ठेवला. सोबतच इथे 4 छोटी काटेरी ताजी वांगी घेतली. वांगी ही दाखविल्याप्रमाणे देठाचा थोडासा भाग काढून नंतर एका वांग्याचे 2 असे भाग केले. हवे तर 4ही करू शकता, पण मी इथे 2च भाग केले आहे. तर सर्व वांगे मी याच प्रकारे कट करून घेतली. त्यानंतर वांगी कट केल्यावर लगेच ती पाण्यात घालायची, त्यामुळे वांगी ही काळी पडत नाही. आता फोडणीसाठी गॅसवर कढई ठेवून मध्यम आचेवर त्यात 1 चमचा तेल गरम करून पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरं घातलं. जिरा आणि मोहरी चांगलं तडतडलं की यामध्ये लगेच कढीपत्ता घालायचा. आता या ठिकाणी मी हा वांगी भात कढईमध्ये केला आहे, तुम्ही कुकरमध्ये सुद्धा करू शकता. त्याचप्रमाणे या ठिकाणी एक मध्यम आकाराचा कांदा उभा चिरून घेतला होता, तो घातला आणि तो हलकासा आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा थोडा नरम झाला की लगेच 2 हिरवी मिरची उभी चिरून घातली आणि सोबत पाव वाटी शेंगदाणे घातले. आता हे सर्व व्यवस्थित मिनिटभर तरी परतून घ्यायचं. गॅस हा मध्यमच ठेवलेला आहे. आता यामध्ये अर्धा वाटी मटार घालायचा. तर इथे मी फ्रोझन मटार वापरला. तुम्ही ताजा मटार असेल तर तोही अगोदर शेंगदाणे जेव्हा घातले तेव्हाच घालायचा, म्हणजे तो व्यवस्थित शिजला जाईल. फ्रोझन मटार असल्याने तो लवकर शिजतो. आता यामध्ये 1 चमचा अद्रक लसणाची पेस्ट घातली, ती सुद्धा आपण तेलात व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता यात 1 टोमॅटो उभा चिरून घातला, तो सुद्धा हलकासा परतून घेऊ. तर यामध्ये तुम्हाला जे व्हेजिटेबल्स आवडतात ते तुम्ही यात ॲड करू शकता. तर मी अगदी सोप्या पद्धतीने हा मसाला वांगी भात तयार करत आहे. आता मसाल्यामध्ये यामध्ये मी 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा कांदा लसूण मसाला, 1 चमचा धने जिरे पावडर आणि पाव चमचा हळद घातली. नंतर थोडासा हिंग घातला. त्याचबरोबर एक तेजपान असं तोडून घातलं. तर तेजपान तुम्ही सुरुवातीला जिरं मोहरी सोबत तेलात घातलं तरी चालेल. तर हे घातलेले मसाले आणि तेजपान चांगलं मिक्स करून परतून घेऊ. नेहमी तोच तोच किंवा एकाच पद्धतीचा मसाले भात खाण्यापेक्षा एकदा हा वांगी भात करून बघा, खूप छान लागतो. आता हे व्यवस्थित मी परतून घेतलं. सुरुवातीला जी वांगी आपण चिरून घेतली होती आता ती पाणी निथळून यात घालायची.
आणि मसाल्यांमध्ये मिनिटभर तरीही व्यवस्थित परतून घ्यायची, म्हणजे मसाल्यांचा फ्लेवर सुद्धा वांग्यांना छान लागेल. तर बघा, वांगी मी परतून घेतली. आता यामध्ये घालूया 2 वाटी गरम केलेलं पाणी. आता 1 वाटी तांदूळ घेतला होता तर मी 2 वाटी पाणी घातलेलं आहे, सोबतच चवीनुसार मीठ आणि सर्व चमच्याने मिक्स करून घ्यायचं. तर बघा, गरम पाणी घातल्याने लगेच अशी उकळ यायला सुरुवात होते. उकळ यायला लागली की लगेच यामध्ये स्वच्छ धुतलेला तांदूळ घालायचा, जो की आपण अगोदर पाणी निथळून ठेवलेलाच होता. तो सर्व तांदूळ मी यात घातला. पुन्हा हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. कढईवर झाकण ठेवून गॅस हा लो टू मीडियम करायचा आणि फक्त 12 ते 15 मिनिटं शिजवून घ्यायचा. भात शिजत असताना मध्ये मध्ये 1 ते 2 वेळा चमच्याने असं सर्व मिक्स करायचं, म्हणजे तळाला लागतही नाही आणि वांगी व राईस हा एकसारखा शिजला जातो. तर बघा, फक्त 15 मिनिटात मस्त चमचमीत असा वांगी भात तयार होतो. भात शिजायला थोडासा वेळ हा कमी जास्त होऊ शकतो आणि कुकरला केला तर फक्त 1 ते 2 शिट्ट्यात तयार होतो. आता वरतून मस्त हिरवीगार कोथिंबीर, खोवलेला नारळ मिक्स करायचं. एकच नंबर तयार आहे मस्त गरमागरम वांगी भात. बघूनच तोंडाला पाणी सुटेल आणि करून खावासा वाटेल इतका सोपा आहे. चव म्हणाल तर अप्रतिम लागते. रात्रीच्या जेवणात मस्त असा बेत आहे, दुसरं काहीही करायची गरज नाही. करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा आणि अशाच झटपट रेसिपीजसाठी आपल्या मराठमोळ्या तिखट पाहुणचार रेसिपीजला सबस्क्राईब सुद्धा करा. लवकरच भेटूया एका नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.